मी श्लोकला काही प्रश्न विचारणार आहे, त्यातलं आई बाबांपैकी कोण आहे ते त्याकडे ॲरो न्यायचं आहे.
भाई ध्यान से आन्सर देना.
ध्यान से. हा, पहिला प्रश्न आहे, आई बाबांपैकी सर्वात मस्तीखोर कोण आहे? रिॲक्शन. बाबा. आई नक्की कोण?
नक्की कोण?
आईकडे दाखवलंस.
मम्मा की बाबा?
कन्फ्युज आहेस तू, मामा की बाबा?
बाबा, बाबा.
बाबा. का बाबा खूप मस्ती करतात घरी तुझ्यावर आल्यावर प्रचंड?
आम्हाला दोघांना शिव्या पडतात तिच्याकडनं, एवढी मस्ती करतो आम्ही.
<laughs> दोघांपैकी आळशी कोण आहे? बाबाच. तो ॲरो तो तसाच राहणार वाटतं डायरेक्ट. बाबाच आळशी आहे बाबा, झोपला तर लवकर उठत नाही. काय करतो?
उठतो ते पण हे उठतो तो लवकर, ते पण जेव्हा सुट्टी असते ना त्याची 12 वाजेपर्यंत असंच असतो तो.
झोपलेला असतो.
सगळ्यात आळशी हाय हा हाय.
हा.
सर्वात जास्त झोपाळू कोण आहे? झोपाळू कोण आहे? बाबा.
सगळं बाबाच आहे.
सगळं बाबाच आहे. सर्वात जास्त चांगलं जेवण कोण बनवतं? आई. आई बाबांपैकी एकमेकांना सर्वात जास्त जास्त वेळा सॉरी कोण म्हणतं? बाबाच. बाबा. बाबा स्वतः सॉरी म्हणत असतो आईला. हा हा. सर्वात जास्त फोनवर रील्स कोण बघत असतं?
श्लोक स्वतः.
स्वतः श्लोक ना आई बाबांपैकी सांग. आई.
अच्छा.
मम्मा साडीचं हे बघत असते.
साडींचे बघत असते, साड्यांचे व्हिडिओ बघत असते, साड्यांचे व्हिडिओ.
साडीचे व्हिडिओ बघत असते रील्सवर. हा, शॉपिंगचे व्हिडिओ बघते आई. आणि तू काय बोलतोस की नाही की एवढे रील्स नको बघू वगैरे?
ती मला काही करायलाच नाही देत. मी बोललो तरी पण हे थांब ना 2 मिनिटं थांब ना, आणि तिचे 2 मिनिटं कधी 2 तास बनतात कळत नाही.
म्हणजे? ओ, मग आई तू रील्स बघायला लागल्यावर ओरडते?
हा.
हो.
ओरडते. आता सर्वात जास्त तुला कोण हसवतं?
दोघ.
दोघं पण हसवत. तुला ओरडा कोण देतं जास्त?
एक क्लिअर उत्तर आहे, एक क्लिअर उत्तर आहे.
हे क्लिअर उत्तर आहे. तुझा ओरडा कोण खातं जास्त?
मीच, मीच.
बाबा. का बरं? का
नाही, सॉरी.
नाही आई?
मम्मी मम्मी मम्मीच खाते, कारण तीच जास्त असते त्याच्याबरोबर.
आई का म्हणून तू आईला ओरडतो? तुझं कोण ऐकत नाही? तू एखादी गोष्ट सांगितलेली तुझी कोण ऐकत नाही?
आमच्या दोघांचा हा ऐकत नाही.
<laughs> पण तू एखादी गोष्ट सांगितलं ऐकत कोण नाही पटकन, किंवा कोणाला तुला जास्त कन्व्हिन्स करावं लागतं, ऐकणारे ऐकणारे असं करत? बाबाला. का रे?
काय रे बोलल्यावर उत्तर नाही तुझ्याकडे. हा,
तू जास्त त्रास कोणाला देतो?
बाय डिफॉल्ट मीच
हे ठरलेलं आहे.
आईला.
आहे.
आईच आईच. <laughs>